नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ आमच्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण PM किसान योजनेचा 21वा हप्ता लवकरच मिळणार आहे, अशी माहिती आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एवढे दिवस लेट का झाला? हे हप्ता डिले होण्याचं कारण म्हणजे की PM किसान योजनेमध्ये आत्तापर्यंत 30 लाख बोगस शेतकरी यांची चौकशी करून त्यांचा लाभ थांबवण्यात यश आलं आहे. कारण चुकीच्या पद्धतीने डॉक्युमेंट देऊन 30 लाख लाभार्थी चुकीच्या पद्धतीने लाभ घेत होते, हे शासनाच्या निदर्शनात आलं आणि त्यांनी या योजनेतून 30 लाख शेतकऱ्यांना बाद करण्याचं ठरवलेलं आहे. एकाच कुटुंबातून नवरा बायकोचा लाभ हे देखील त्यांनी थांबवण्यात यश आलं आहे. आत्तापर्यंत त्यांनी 21व्या हप्त्यापर्यंत त्यांनी लाभ घेतला असेल तर त्यांच्या लाभाची वसुली ही होणार आहे, अशी माहिती समोर आली आहे की ज्यांनी PM किसान योजनेचा जे लाभ घेतला आहे अशा लाभार्थ्यांची वसुली शासन करणार आहे. तर खऱ्या लाभार्थ्यांना काहीही होणार नाही. कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती आणि पत्नीला लाभ मिळणार नाही, दोन्हीपैकी एकालाच म्हणजेच की पतीला लाभ मिळणार आहे, अशी माहिती सांगण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बऱ्याच दिवसापासून वाट पाहत आहोत की PM किसान योजनेचा 21वा हप्ता केव्हा मिळणार. तर आपल्याला तारीख डिक्लेअर करण्यात आली आहे. तर 19 नोव्हेंबरला हप्ता 100% 19 नोव्हेंबरपासून जे 21 नोव्हेंबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम येणार आहे. बिहारच्या इलेक्शनमुळे ही रक्कम थांबवण्यात आली होती, त्याचा आचारसंहिता संपलेली आहे 14 तारखेला आणि यानंतर या FTO generate व्हायला सुरुवात झाली आहे. FTO generate झाल्याच्या नंतर 1, 2, 3 दिवसात आपल्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा होते, अशी माहिती मिळत आहे. तर डुप्लिकेट पद्धतीने जे किसान लाभ म्हणजे जे चुकीच्या पद्धतीने जे शेतकरी लाभ घेत होते अशा शेतकऱ्यांना आळा घालण्यासाठी ह्या योजनेची डबल व्हेरिफिकेशन करण्यात आलं आहे आणि त्याच्यातून 30 लाख लाभार्थी हे बाद झाले आहेत. त्यांचे कारण पती पत्नीचा लाभ अनेक असे चुकीच्या पद्धतीने डॉक्युमेंट दाखवून लाभ घेतलेला अशा लाभार्थ्यांना बाद करण्यात आलं आहे.
तर या सर्व गोष्टीसाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण तुम्हाला विविध योजनेचा लाभ कसा मिळवून घेता येईल याची संपूर्ण अपडेट आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 100% 19 नोव्हेंबरला हप्ता मिळणार आहे. 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे कार्यक्रम घेऊन ते हे पैसे रिलीज करणार आहेत अशी माहिती मिळत आहे. तर चुकीच्या पद्धतीने जर कोणी लाभ घेत असेल तर त्याला आता माफी नाही. चुकीच्या डॉक्युमेंट दाखवून जर लाभ घेतला असेल तर त्याचा लाभ परत घ्यायचा आहे अशी नोटीस काढण्यात येणार आहे. जे चुकीचे लाभार्थी आहेत त्यांना 30 लाख लाभार्थ्यांची संख्या निघालेली आहे. तर 30 लाख लाभार्थी या योजनेतून बाद करण्यात आले आहेत. ज्यांचे डॉक्युमेंट क्लिअर आहेत अशा लाभार्थ्यांना काहीही होणार नाही. किंवा एकाच घरात पती पत्नीला लाभ मिळत असेल तर तुम्हाला एक नाव कमी करून त्याचे रिफंडमध्ये पैसे शासनाला द्यावे लागतील अशी एक शक्यता आहे, कारण अशी तरतूद करण्यात आली आहे. फंड रिफंडचा ऑप्शन तिथं अगोदरच देण्यात आलेला आहे, पण आता आपल्याला नोटीस पण येऊ शकते. तुम्ही डुप्लिकेट म्हणजे तुम्ही जर ह्या योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला तुमच्या नावाने नोटीस पण निघू शकते, याच्यात काही शंका नाही. त्याच्यासाठी आता आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करायला विसरू नका. तर पुढे पाहूया नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून ऑफिशियल वेबसाईटवर, PM किसानच्या वेबसाईटवर काय माहिती सांगण्यात आलेली आहे, किती शेतकरी पात्र आहेत त्याची संपूर्ण माहिती पुढे पाहूया. चला चला पुढे पाहूया. अन्नदाता की मेहनत देश का गौरव, पीएम किसान निधि की 21वीं किस्त के तहत लगभग 9 करोड़ किसान को लगभग 18,000 करोड़ रुपए की सम्मान राशि हस्तांतर की जाएगी और 19 नोव्हेंबरला ही राशी तुमच्या बँक अकाउंटमध्ये वर्ग करण्यात येणार आहे. 19 ते 21 तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा होणार आहे. याच्यामध्ये काहीही शंका नाही. 100% तुम्हाला 19 तारखेला ही रक्कम तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. 19 ते 21 तारखेपर्यंत म्हणजे 2-3 दिवस लागू शकते. ज्यांची बँक अकाउंट च्या नियमानुसार, त्या बँकेच्या नियमानुसार FTO generate झाल्याच्या नंतर SMS याला थोडा डिले होईल. त्याच्यासाठी मी तुम्हाला 21 तारीख सांगत आहे. त्याच्या अगोदरच तुम्हाला ही रक्कम मिळणार आहे. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.